नमस्कार मित्रांनो, आपल्या MCGM employee update YouTube channel आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी जो प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी करता जो अभ्यासक्रम दिला, या ठिकाणी शासन जे पत्र आहे त्याचा संदर्भ पण या ठिकाणी दिलेला आहे आणि आजच या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी माध्यम मराठी आणि प्रथम भाषेसाठी काय असणार अभ्यासक्रम ते बघूयात. यामध्ये आकलनमध्ये उतारा व त्यावरील आधारित प्रश्न, दोन कविता व त्यावर आधारित प्रश्न, संवादावर आधारित प्रश्न, त्यानंतर सुसंगत वाक्याचा परिच्छेद आणि जाहिरातीवर आधारित प्रश्न, याला भारांश असणार साधारणतः 24%. त्यानंतर दुसरा घटक शब्द संपत्तीवरील प्रभुत्व, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, समूहदर्शक शब्द, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, अलंकारिक शब्द, जोड शब्द, शब्दकोडी, एका शब्दाचे भिन्न अर्थ शोधणे, अक्षर जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करणे, पिल्लूदर्शक शब्द, घरदर्शक शब्द, ध्वनिदर्शक शब्द, म्हणी, वाक्प्रचार आणि याच्यावरती असणारे भारांश 40%. आता यानंतर एक कार्यात्मक व्याकरण. कार्यात्मक व्याकरणामध्ये वर्णमाला, त्यानंतर शब्दकोशाप्रमाणे शब्दांचा क्रम लावणे, शब्दांच्या जाती, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, त्यानंतर लिंग, वचन, काळ, विरामचिन्ह, वाक्याचे भाग, शुद्ध व अशुद्ध शब्द, प्रत्यय घटित आणि उपसर्ग घटित शब्द याला असणारे 32% भारांश. त्यानंतर चौथा घटक जो आहे तो भाषाविषयक सामान्य ज्ञान, जसं लेखक, कवी, त्यानंतर ग्रंथ व टोपणनावे, खेळ, खेळाडू, दिनविशेष, विविध पुरस्कार, पदवी आणि किताब याला असणारे 4% या ठिकाणी भारांश असणारे. त्यानंतर पुढचं आहे आपलं या ठिकाणी विषय गणित. आता गणितासाठी काय असणार आहे तर या ठिकाणी संख्याज्ञान, यामध्ये आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे, वाचन व लेखन, तसंच 5 अंकापर्यंतच्या संख्येचे वाचन आणि लेखन, अंकाची दर्शनी किंमत, स्थानिक किंमत, विस्तारित मांडणी, त्यानंतर मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या, संख्याचा चढता क्रम व उतरता क्रम आणि तुलना, 1 ते 100 संख्येवर आधारित प्रश्न, सम विषम संख्या, 1 ते 100 मूळ संयुक्त व त्रिकोणी व चौरस संख्या. दुसरा घटक आहे संख्यावरील क्रिया, बेरीज 5 अंकी संख्या पर्यंत हातच्याची बेरीज, शाब्दिक उदाहरण असणार आहे. वजाबाकी 5 अंकी संख्यापर्यंत असणार हातच्याची वजाबाकी आणि शाब्दिक उदाहरण. गुणाकारामध्ये 3 अंकी गुणिले 2 अंकी संख्यापर्यंत आणि शाब्दिक उदाहरण. त्यानंतर भागाकार आहे ते भागाकार 3 अंकी गुणिले 2 अंकी संख्यापर्यंत आणि शाब्दिक उदाहरण, याला भारांश असणारे साधारणतः 20%. तिसरा घटक आहे अपूर्णांक.
अपूर्णांकांचे अर्थ, वाचन व लेखन. त्यानंतर व्यवहारी अपूर्णांक, समच्छेद अपूर्णांक, भिन्नछेद अपूर्णांक, अपूर्णांकांचा लहान मोठेपणा, चढता उतरता क्रम, अंशाधिक, छेदाधिक व पूर्णांकयुक्त अपूर्णांक, तुलना व परस्पर रूपांतर. त्यानंतर पुढचा जो चौथा घटक असणार आहे आपला या ठिकाणी महत्व मापन व महत्व मापन. यामध्ये असणारे लांबी, वस्तुमान, धारकता, एककाचे परस्पर रूपांतर, बेरीज, वजाबाकी व शाब्दिक उदाहरणं. दुसरे कालमापन, घड्याळ, मध्यान्हपूर्व, मध्यान्होत्तर, तास, मिनिटे परस्पर रूपांतर, दिनदर्शिका, कागदमापन, नाणी, नोटा, रुपये पैसे, परस्पर रूपांतर आणि मूलभूत क्रियावर आधारित शाब्दिक उदाहरणं. त्यानंतर पाचवा गणितातला जो घटक आहे तो आकृतीबंध, भौमितिक आकार, संख्या, विविध मुक्त हस्त आकृत्या, याला 8% या ठिकाणी 1200 असणार आहे. त्यानंतर सहावा घटक आहे भूमिती. यामध्ये कोन व त्यांचे प्रकार, काटकोन, लघुकोन, विशाल कोन, सममिती, शिरोबिंदू, बाजू, त्रिकोण, चौरस, आयत, वर्तुळामध्ये त्रिज्या, जीवा, व्यास, केंद्र, कड म्हणजेच परीघ, अंतर्बाह्य, बाह्य भाग. परिमितीमध्ये त्रिकोण, आयत आणि चौरस, क्षेत्रफळामध्ये आयत, चौरस, त्रिमिती वस्तू व घडणी, दंडगोल व शंकुगोल, कडा व कोपरे. त्यानंतर नव इष्टिकाचिती व घन, कडा, शिरोबिंदू आणि पृष्ठे. त्यानंतर चित्रालेखमध्ये असणारे चित्ररूप माहितीचं आकलन या ठिकाणी असणारे 6% त्याला. आता त्यानंतर आपला विषय जो येतो अभ्यासक्रमामध्ये तो आहे तृतीय भाषा इंग्रजी. आता यामध्ये माध्यममध्ये मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, तेलुगू, कन्नड यांच्यासाठी letters of alphabets, associating the name of letter with a sound, नंतर formation of words using given alphabets, याला 4% वेटेज असणार आहे. व्होकॅब्युलरीमध्ये correlating words with pictures, action words and describing words, rhyming words असणार आहे, अपोजिट वर्ड्स, वर्ड रजिस्टर. त्यानंतर finding small words from the given bigger word, contracted forms, dictionary skills. त्यानंतर parts of human body, plants, animals, names and birds, names of birds and animals, their living places and sounds. त्याच्यात व्होकॅब्युलरी 10वा घटक असणार आहे कंपॅरिझन्स. नंतर 11वा घटक असणार names of colours, things, shapes, vegetables, fruit, games, याला वेटेज असणार आहे 28%. त्यानंतर पंक्च्युएशन मार्क म्हणजेच विरामचिन्ह, यामध्ये capitalization, comma, full stop, question mark, apostrophe, exclamation mark, याला 12% वेटेज असणार आहे. आणि त्यानंतर आहे numerical information, days of the week, month of the year, cardinal, ordinal numbers.
Showing the directions and sub directions, map reading याला 12% वेटेज असणार आहे. त्यानंतर आहे पुढचा आपला जो युनिटमध्ये आहे creative thinking, writing familiar related words with given dues or pictures, mottos, messages, त्यानंतर solving puzzles with the given clues आणि solving riddles with the given clues याला 12% वेटेज असणार आहे. स्टॉक एक्सप्रेशन्स यामध्ये ग्रीटिंग्स, त्यानंतर correlation between the instructions, expressions and pictures. आणि सातवा घटक त्यामध्ये असणार ग्रामर, यामध्ये nouns, pronouns, adverbs, prepositions, articles, टेन्समध्ये simple present, simple past आणि सिम्पल फ्युचर. आणि सातवा घटक सिंग्युलर अँड प्लुरल. आणि या ठिकाणी आठवा घटक असणार आहे कॉम्प्रिहेन्शन, यामध्ये prose up to 20 words याला 8% असणार आहे वेटेज. अशा प्रकारे मित्रांनो आपण आजच्या या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी जे प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी करता जो अभ्यासक्रम दिलाय, तसंच अभ्यासक्रम त्यामध्ये घटक कोणता आहे, त्यानंतर उपघटक कोणते आहेत आणि त्यानंतर भारांश किंवा वेटेज कशा प्रकारे आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती पाहिली. आता अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी चौथीचा ज्याप्रमाणे सिलेबस दिला याप्रमाणे सातवीचाही या ठिकाणी आपल्याला जो अभ्यासक्रम आहे तो दिलेला आहे. तर याच्यानंतरच्या व्हिडिओत आपण नक्कीच जो सातवीचा अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम आपण त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूयात. आणि या संदर्भात अभ्यासक्रम जर आपणास कोणता नवीन प्रकारचा काही व्हिडिओ असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.